अरे पण मी म्हणतो काही जमा झाले नाहीत का? सोयाबीन इकलं नाही ते? अरे भाव नाहीत ना रे बा किसना, मी काय खोटा बोलतो का? पाय ना बा, सोयाबीन तसंच पडेल आहे ना. अहो मी ना इकला का पण एक दाना तरी इकला का?
नाही जी किसना भाऊ, सोयाबीन नाही ऐकलं काही भाव नाही म्हणतात बा. तुमचा भाऊ म्हणतात भाव नाही भाव नाही. बरं गावात कोण ऐकलं नाही अजून, संध्याची भरेलच आहेत. अरे दादा मग कृष्णा तेच तर म्हणते की सोयाबीन वीक आ ते ते हे करून टाक. आता किती दिवस त्या नव्या घरात भाडे करूच ठेवतो आणि तू इकडे राहतं. आ आता म्हटलं यंदा म्हणशील की दिवाळीत दिवाळीत बा आम्ही नव्या घरात गेलो तिकडे. आ
अं, नव्या आणि जुन्याचं काय हो असे हं, इकडे गमते का हो मी ना, इकडे साजरं गमते, इकडे उलट मन रमते आमचं. हं. नव्या घरात तरी प- सर काही एवढं काही म- म- मजा नाही येत. हं. हे जुन्या घरातलं काही एवढं वाटत नाही काही हा ना वा, मी ना हं, वाटते काही? अरे तुम्ही शहरात राहता ना तिकडे, म्हणून तुम्हाला ते लय नव्या घराचं लय हे आहे. आम्हाला हे मातीचंच घर लय साजरं आहे. नाही तर आम्ही अं, ते भाडे करून सांगू शकतो. ते काय भाऊ ते दोघंच जण चालले जातील ते. त्या माणसाची तशी बी ड्युटी इकडली तिकडे तिकडली इकडे बदल्यावरच राहतात त्याच्या. आता आपल्या गावाच्या अंगाला पांडेबाची ड्युटी आहे त्याची म्हणून. आणि ते काय नाही ड्युटी बदलली की चला ते तसं बी तो माणूस म्हणे म्हणे शहरातच राहायला पुरते, म्हणजे लेकराचं शाळा शिक्षण त्याच्या अं, त्याचं काय बिचाऱ्याचं पगार आहे भाऊ, पटीन तितके दुसऱ्याने चालला जाईन. पण आपल्याला भाडं आहे तर बरं आहे, जरसं हातभार लागते.
मला नको सांगू, लांड गेले अंगूर खट्टे. लोकांना सांगते, मीना वहिनीला सांग. हो, ते लावते मान डोलवते ते नंदी बैलासारखी. त्याचं म्हणलं अ, हिमालय लय साजरा आहे, चालतं का मीना हिमालयावर राहिले होच म्हणते ते. ते नाही म्हणत काय जात आता ती राहू गावात. हा ते मानत डोलवते नंदी बैलासानी. चालला मोठा नवं घर असं नवं घर तसं. हो बांधलं काय मग नवं घर? तुला अजून किती मिळतच नाही का अजून?
अरे दादा आता म्हणतो बाय ते सोयाबीन विकून टाक, तुला सबन बराबर कर, मला पाहिजे नाही त्याच्यातलं काही. हा म्हणलं जाय तिकडे राहिले, मी बोलतो त्या भाऊ संग. हा मी बोलतो त्या संग, त्याला म्हणतो बापा तुम्ही नाहीतर बी शहरात चालले म्हणतात, तर मग आम्हाला घर खाली करायचंच होतं. हा मग आम्ही हाव तर तिकडे सामान घेऊन घेतो आलं. हा असं म्हणतो बा मी. हा जाऊ दे ना, देऊन देऊन किती देऊन राहिला तुला तो, पाचच देऊन राहिला ना. मग का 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 मी टाकतो तेवढे तुला खात्यात दर महिन्याली. हा काय इकडे राहतं लेकरं बाकरं घेऊन, हे जुनं आता घर जुनं झालं. हा नय घर आहे. हा पाच हजारासाठी भाड्याने दिले का? मी देतो ना तुला पाच हजार महिन्याचे देतो पाठवून, तू तिकडेच जाय राहायले. अरे नाही नाही पैशाचं काही गोट नाही ना रे. हा मी ना पैसे नाहीत का आपल्याजवळ? हा अरे अंदा अंदा मीनानं साठ हजार कमावले. <laughs> चांगलं नाही का हो तुया? चांगलं नाही काय? अहो अरे अरे बा किस ना तीन ते पंत्यान काय ते फळेन दवडीन फटाके आणि ते साळ्यान लय आणलं होतं. औंदा तर दिवाळी आमची त्याच्यातच गेली. <laughs> घरी काही फराय पाणी करायचं नाही निरा, ते इकणच चालू होतं निरा. हम्म, साठ हजार कमावले तर भाव जाईन.
मग तेच म्हणतो, ती वहिनी तुला हातभार लावते. हा तू चालला जाय नाही घरात आणि ते ते फालतू चार आणि पाच हजारासाठी जाऊ दे. आता वर्ष गेलं लय भेटलं ना तुला आता. हा आला नाही आता, आलं ना जर जागेवर आता का बदलले मी करतो ते सगळं. हा तू जाय नाही घरात राहिले का वहिनी, मी काय म्हणतो.
नाही किसना भाऊ काही नका म्हणू तुम्ही. हं. नाही काही नका देऊ. किती घ्याव आम्ही, लहान हा तुम्ही, आम्ही तुम्हाला द्यायला पाहिजे मोठे धाटे या नात्यानं. आणि काय बापा निरा हमेशा तुम्हीच देता आम्हाला. अन नाही म्हणाले बरं नाही वाटत ते. अं, तुमचे भाऊ मोठे आहेत, अं, तुम्ही लहान सहान, अं, तुम्हाला द्यायला पाहिजे त्यानं, तर तेलेच घ्यायला लागते तुमच्या अंग. हं. पण ना आता औंधा नाही द्यायला लागत. हं, मागच्या वर्षी बापा तुम्ही एका मुठीनं पाच लाख भरले बापा, तेच तर फेटत नाही, फेटला जात नाही आमच्याच्यानं. हा ते अं, अजून नका देत जाऊ बापा. अं, आम्हाला काही ते घराचं नवई नाही, म्हणजे अं, असं काही अं, काही वाटत नाही ते. <laughs> काही वाटत नाही. हं, पाच हजार येतात ना आशा बाई, पाच हजार येतात ना महिन्याची. आ पोरीची फी, किराणा समजा भागते आमचं त्याच्यावर. आता बाबूच्या जरासा खर्च पाणी वाढला, आता किती म्हणलं तरी डरा ते लसा हे ते समजा लसा दिल्या म्हणलं बाबूले. हं, अं, वा- अं, बरे राहतात तेवढे हाताशी. हं, एका महिन्याला अं, चुकवत नाही तो माणूस. हो हं, बरोबर तीस तारखेला पैसे हजर, एक तारखेने उगवू देत का हो जी? एकतीसचा महिना असला की एकतीसले, हे बा एकतीसचा महिना असला की एकतीसले आणि तीसचा महिना असला की तीसले. हो <laughs> आणि तीसच पैसे हजरच असतात. काहीच महिना टळला नाही त्या भाऊनं. आणि लागे ते बाई बी साजरी आहे, काही त्रास नाही, काही नाही. घर खराब नाही केलं, दगड दगड काही लेकरू नाही बाकरू नाही, काय घर खराब करतात, मस्त राहतात दोघ जण. शिकेला बाबा ते, हं, कोणा संग बोलत नाही. हं, हं. आता एवढे आपल्या घरात राहतात म्हणलं अशा बाई भाड्यानं, पण कोणी माझ्या दारात येत नाही. हो तिच्या घरातच असते, माहिती आहे काय करते आणि काय नाही. <laughs> गावात कोणा संग बोलत नाही काही नाही. हं, दोघही जण शिकेला. ते बाई काय ते परीक्षा देऊन राहिली ना, हो ती लई शिकेल आहे. तर बा तर बरं लागेलच आहे, पांडे बुवा म्हणून लागेल आहे तो बा. ती बाई बी शिकेल आहे, ती बाई लागते म्हणतात नोकरीवर. आणि ते काय आले गावात येत होती, ते नोकरी भेटली आहे, दोन गाव भेटले त्या ब- भाऊले जसं आता पांडे भाऊ आहे तर. आणि ते असं वाटलं की अं, अच्छा ते बरं. पण तसंही त्या बाईचं काही मन नाही गावात राहायचं, तुम्हाला सांगतो मी. अं, शहरातले स्टँडर्ड बाई आहे ती, आणि ते तिला काय गावात गमती येत नाही की मिसळत नाही की कोणातच ते, अहं, बोलतही नाही कोणासंग. हं, तिला काही गमत नाही गावात. अं, तर ते काय पाहता ते अं, कामाच्या न नोकरीच्या खेळात राहा लागलं तिले. हं. पण आमचं भलं झालं ना, जाऊ द्या ना, चांगला भाडे करून भेटला, नाही तर गावात कोण आपलं घर भाड्यानं घेत होतं. हं. नाही चला खूप गोष्टीच करता, चला घरात बसू, मामाची म्हणत असतील बसेलच आहेत अंदर.
काय करून राहिली ग तू इथे? मी तुला टेरेसवर पाहायला गेली होती, म्हटलं तिकडेच बसली की काय. अगं नाही ग, माझ्या छबीला दूध पाहिजे होतं करून, म्हणून म्हटलं चल तिला दूध करून देते. दूध करायलाच आली होती मी. तुझा पाहुण्यांचा फोन आला होता वाटते. काय म्हणतात पाहुणे? काय म्हणणार आहे, ये घरी, ताई आली, सतुबाई आली, ये घरी, दुसरं काय म्हणणार आहे. म्हटलं आमच्या इकडची दिवाळी नाही झाली, म्हटलं येते म्हटलं दोन तीन दिवसांनी. नाही ग मंदा, त्यांनी म्हटलंच होतं ना की अं, ताई आला तर ये जो होता, इकडच्या इकडे आली तू. एक तर एक तर तू तिकडे जायला लागत होता, दोन दिवस राहायला लागत होता, मग इकडे यायला लागत होतं, तरी परत तुम्हाला जायच्या वेळेस तिकडे जायच लागते ना, मग होत होते ना. तू सरळ इकडे आली एक तर, त्याच्यापेक्षा पाहुण्यांसोबत तिच्या घरीच काऊन नाही गेली, तुमच्या घरी गेली असती, भेटी गोटा झाला असता, त्या नंदाच्या दिवाळ्या ढमका ढमका झालं असतं, मग चालली आली असती. जाऊ दे ना आता इकडे आली तर इकडचंच झालं, पण तू जाणं मग आता झालं, आता इकडचं भाऊबीज झाली, सगळं झालं, मग जाणं आता. नाहीतर अजून ते पाहुणे म्हणतील म्हणतील मी तुला तिकडे जाऊ दिल जाऊ दिलं तू आलीच नाही, माझी बहीण घेईन ते तुझी ते पुण्यावाली ननद राहते नाही राहत, चालली जाईल ना ते. मग आता गेली तर काय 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 मी काय शिदुरी बांधणार आहे का त्याच्यासोबत? आहे ते मीनाताई सगळं करते ते, आणि माझं काय आहे एवढं. आणि झाली आमची भेटा चालूच असतात वरच्यावर, आणि आम्ही मागे पण गेलो होतो त्यांच्याकडे, तर काय भेटी होतच राहतात तसं काय. आणि जाते ना मी, जात नाही असं थोडी आहे. तू कशाला मला सांगते जा जा, जातेच ना मी, पण आता थांबते ना दोन तीन दिवस, मग जाते. तुला नाही माहिती त्यांचा खूप गोंधळ चालते, बापरे. ते आशाबाई, सतूबाई, ते मीना, ते त्याचं लय चालते बाई, ते मला नाही आवडत तसा गावडपणा. नाही ग, गावंडळपणा कसला, तुझी ती ननद तर खूप हाय फाय आहे बापा. हा ते श्रीमंत आहे, तिचा नवरा तर मोठ्या कंपनीत आहे ना. काही काही नाही ना ग, तिला कुठे डोकं आहे, तशीच आहे ती आत्याबाईवर आता मायवर कशी बोलते न काय, आणि तसंच आहे, खूप गावंडळ आहे ती. ती तिकडेच दाखवते फक्त पुण्याला, इकडे गावात तर नुसतं गावंडळ सारखी राहते, तशीच बोलते, कोणाच्या घरी जाते, चहा पिते न काय ते, ते लयच बरंच बरं आहे, तुला नाही माहिती, ते खूप अडाणी आहेत ना ग. आणि गरीब चिव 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 गरीब. आता त्या माझ्या जेठाचं तर तुला माहितीच आहे, अर्ध घोंगडं भिजलेलंच असते, त्यांचं चालू आहे काही. आता त्यांचे काही पैसे देणं अमकं देणं, आमच्या घरच्याला तर तुला माहिती आहे किती भावाचा बहिणीचा पुडका आहे तो. मी म्हणू म्हणू थकली, आता म्हणत नसतो बाई मी, जा करा, नाहीतरी करते नाहीतरी करते नाहीतरी देते नाहीतरी देते, जाय दे, आपण कुठं भांडत बसा. आताही चालू होतं, आता भावाले ते त्याचं घर ते भाड्यानं दिलाय ना, पैशाची सोय नव्हती तर, तर आता म्हणे ते अं, ते क- भाडे करू काढून देतो म्हणे, म्हणजे ठेवत नाही म्हणे, दादाला सांगतो बहिणीला सांगतो, तर भाडे करू काही ठेवू नका, असं नका करू तसं नका करू, फुकट आहे का भाडे करू नका तू, म्हणजे आता हे पैसे देतात. मला काय समजत नाही, पण आता कुठं म्हणतं जाऊ दे, जात तिकडे सोड पिच्छा, कायच कर लागते. दूध करून राहिली का छबीसाठी? काय ग थांब ना, मोहिनीला कॉफी करायला लावते मी, आपण कॉफी पिऊ.
नाही ग, राहू दे, त्या बहिणीने आता अंग टाकलं, राहू दे, दादाही आलेला आहे तो, राहू दे. काय काम आहे आता? कॉफी कशाला पाहिजे गं? आता तर जेवण झाले किती उशिरा. हे पोरगी ऐकत नाही ना, ते तिला बिस्किटचं पाकिट दिसलं तर तिला म्हणते मला ते दुधात बुडून खाते, म्हणून तिला दूध पाहिजे ना, तिलाच कुठं दूध भूक आहे, ते लेकरं तुला माहित आहे, काही दिसलं की खाच लागते. जाऊ दे, तिला देते मी एक कप भर दूध गरम करून. अं, बहिणीला नको आवाज देऊ. तुला पाहिजे का कॉफी? मी मी बनवून देते. कमाल आहे तुझी सुनंदाताई, मला तर वाटते का काय का त्या पाहुण्यानं काही जादूच केली का तुझ्यावर? काही या वहिनीनं तुझ्यावर जादू केली? काहीच म्हणत नाहीस तू त्याले. हा असं कसं झोपेल आहे मग? का का घरी पाहुणे आहे ना ते झोपते, झोपा काढते का? हा आपण का त्याच्या घरी रोज येऊन बसेल असतो का? तीन चार दिवस राहू चाललं जाऊ, मग वर्षभर झोपाच काढणार आहे म्हणा तुम्हाला. नंदा आल्या दिवाळीला तर काही कार्य तत्परता पाहिजे की नाही पाहिजे? हा काही सर्वर आहे नंदायची? हा झोपलेली आहे बापा, नांगरायलाच गेलती म्हणून झोपली. थांब बोलवून आणतो मी तिले, करायला लावतो कॉफी. वहिनी वहिनी काय करू राहिला, झोपल्या का? अमंदा राहू दे ना, कशी आहे वही? अ, मी करून देतो ना तुला कॉफी. कमाल आहे बाई अमंदाची. काय हो, कशासाठी आवाज देऊन राहिले त्या? हा अरे तुम्ही इकडून कुठून आल्या? हे मंदा तुम्हाला तिकडे प- बोलवायला गेली, तुम्ही रूम मध्ये नव्हत्या का? मंदा रूम मध्ये गेली बाई बोलवायला तुम्हाला. नाही ते गार्डन मध्ये अं, ते एक भाऊ आले, त्याला काम सांगून राहिले पप्पा, तर पप्पाने आवाज दिला होता, मग मी गेली, ते झाडाची कटिंग करायची होती, काही साफ करायचं होतं, साफसफाई खूप वाढले ना ते झाडं, म्हणून पप्पाला म्हटलं बाबा हे आता का थोडेसे कटच करू आपण, म्हणजे व्यवस्थित दिसतात ते आणि जरा खालचंही दिसते, नाही तर खूप गोंधळ झाला असं, खूप वाढले ते, म्हणून ते पप्पाने असतो माणूस आणला, <laughs> त्यांना सांगत होती मी, तिकडेच होती गार्डन मध्ये, मला आता आवाज आला. म्हणून. काय करून राहिला होता तुम्ही? काही पाहिजे का करून? नाही नाही, हे छबीला दूध करून राहिली होती मी, काही नाही पाहिजे. <laughs> जा ना करा ना मग, तो आता माणूस आला काही काम करायला तर घ्या त्याच्या जोडून करून. पप्पा घरी आले का? हो पप्पा आले ना, त्या भाऊले घेऊनच आले.
हे बा, हे हे हे- हे झाड आहे ना, हे कट करा. हा नाही त्याला हात नको लावू, थांबा थांबा, मी सुनबाईला विचारतो. सुनबाई बाई हे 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 कट करा लागते का पाहिजे बाई?
हा पप्पा आले. काय माहित बाई कुठे आहे तर रूम मध्ये नाही. अ- अरे वहिनी अ, इथं आहा का तुम्ही? <laughs> मोहिनी वहिनी मी तुम्हाला रूम मध्ये गेली होती बोलवायले. <laughs> दादाच आहे झोपलेला, म्हटलं तुम्ही झोपलाच का? नाही हो मंदाताई, झोप नाही, झोपली गिपली नाही. ते अं, ते भाऊ आले गार्डनचं काम करायला, त्यांच्या सोडून कामच करून घेऊन राहिली होती. चला ना गार्डन मध्ये. नाही नको, माझं खूप डोकं दुखून राहिलं, मला ना गरम गरम कॉफी करून द्या बरं. तुला पाहिजे का ग सुनंदाताई? हिच्यासाठी करा, छान करा हं. ते साधी कॉफी नका करू, छान मस्त अशी फ्लफीवाली करा.
अरे सुनबाई, च- चाल बरं ते भाऊला सांग बरं, ते ते झाड कापा लागते का ते तिकडलं गुलाबी रंगाचं, ते गुलाबी फुलं आहेत त्याले.
हो पप्पा, येते ना मी, ताईला कॉफी करून देते आणि येते ना. ते ते नाही कापायचं, ते कोपऱ्यातलं नाही कापायचं, ती सरळ वरच जाऊ देऊ आपण.
नाही, तू चाल बरं तर ती ते मग तो माणूस चालला गेला ना तर अजून मग येणार नाही मग. हा आता आलाय कसं, आता घे बरं ते सगळं काम करून. ते हे मंदा करते, मंदा बाई कर बरं चहा कर, कॉफी कर, तुले लागत असेल तूही कर आणि त्या भाऊसाठी कर बरं एक कप भर कर. चाल बाई, मंदा करते, कर हो मंदा.
करा मंदाबाई, करा कॉफी. <laughs>